नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैजयंती नांदगावकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या चार टप्प्यात देशात 66.95% मतदान, 45 कोटींहून अधिक मतदारांनी बजावला हक्क. घाटकोपर दुर्घटनेतील मृतांची संख्या 16वर, बचावकार्य पूर्ण. मान्सून 31 मेच्या सुमारास केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. आणि येत्या 2 दिवसात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. बीड, लातूरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. आता सविस्तर बातम्या. देशात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या चार टप्प्यात 45 कोटींहून अधिक लोकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. निवडणूक आयोगाच्या वतीनं ही माहिती देण्यात आली. यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पहिल्या चार टप्प्यात 66.95% मतदान झालं आहे. मतदानाची उच्च टक्केवारी हा भारतीय मतदारांनी जगाला दिलेला संदेश आहे, असं सांगत उर्वरित टप्प्यात मतदारांना मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन निवडणूक आयोगानं केलं आहे. मुंबईतल्या घाटकोपरमध्ये छेडानगर परिसरात महाकाय फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेतलं बचावकार्य आज सकाळी 10:30 वाजता पूर्ण झालं. मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी आज पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. फलकाचे सुटे भाग आणि मलबा हटवण्याचं कार्यही जवळपास पूर्ण होत आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. जाहिरात फलकांचे आकार आणि संरचना स्थिरतेसह आवश्यक मानकांची सर्व संबंधित यंत्रणांनी देखील काटेकोरपणे अंमलबजावणी करणं गरजेचं असल्याचं गगराणी यांनी स्पष्ट केलं. महानगरपालिकेच्या परवानाधारक सर्व जाहिरात फलकांची तपासणी विभागस्तरावर वेगाने सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान 13 मे रोजी झालेल्या या दुर्घटनेत आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू झाला आहे. महावितरणच्या गो ग्रीन योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर परिमंडलातील पर्यावरणस्नेही ग्राहकांमुळे जवळपास 26 लाख रुपयांची वार्षिक बचत झाली आहे. गो ग्रीन योजनेनुसार वीज ग्राहकांनी छापील वीज बिलाच्या कागदाऐवजी फक्त ईमेल आणि एसएमएसचा पर्याय निवडल्यास प्रतिबिलात 10 रुपये सवलत देण्यात येत आहे. त्यामुळे योजनात सहभागी ग्राहकांची वीज बिलांमध्ये वार्षिक 120 रुपयांची बचत होत आहे. या योजनेमुळे ग्राहकांनाही तत्काळ वीज बिल सेवा मिळत असून देयक हस्तांतर करणंही सुलभ झालं आहे. गोग्रीन योजना ही काळाची गरज असून वीज ग्राहकांनी या योजनेत सहभागी होऊन पर्यावरण रक्षणात योगदान द्यावं, असं आवाहन महावितरणनं केलं आहे. धुळे जिल्ह्यातल्या शिंदखेडा तालुक्यातील गोराणे इथले सैन्यदलातील जवान कमलेश ज्ञानेश्वर कदम यांच्या पार्थिवावर आज दुपारी महिंदळे गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कदम यांना आंध्र प्रदेशात कर्तव्यावर असताना मंगळवारी वीरमरण आलं.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांच्या शैक्षणिक वर्षातील उन्हाळी सत्र लेखी परीक्षा 24 मे ते 12 जून या कालावधीत होणार आहेत. मुक्त विद्यापीठाच्या राज्यातल्या विविध 601 केंद्रांवर या परीक्षा होणार असल्याची माहिती परीक्षा नियंत्रक भटूप्रसाद पाटील यांनी दिली. परीक्षेसंबंधी सविस्तर माहिती, परीक्षेचं वेळापत्रक विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तिथूनच विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावं, असंही पाटील यांनी सांगितलं. लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 या वेळेत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी लातूर लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान झालं आहे. येत्या 4 जून रोजी लातूरमधील शासकीय महिला निवासी तंत्रनिकेतन इथं मतमोजणी होणार आहे. यासाठी विविध पथकं गठीत करण्यात आली असून प्रत्येक पथकातील अधिकारी, कर्मचारी यांनी आपली जबाबदारी अचूकपणे पार पाडावी, अशा सूचना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत काल दिल्या.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, यूट्यूब आणि ट्विटरवर तसंच फेसबुक पेजवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
नैऋत्य मोसमी पाऊस 31 मेच्या सुमारास केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. गेल्या वर्षी 8 जून रोजी मान्सून केरळमध्ये आणि 11 जून रोजी महाराष्ट्रात दाखल झाला होता. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा 28 मे ते 4 जून दरम्यान मान्सूनचा पाऊस दाखल होईल. दक्षिण अंदमानमध्ये येत्या रविवारपर्यंत मान्सून येण्याची शक्यता हवामान खात्यानं यापूर्वीच वर्तवली आहे. येत्या 2 दिवसात मराठवाड्यासह कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, जालना, लातूर, पुणे, धुळे आणि जळगावसह पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यताही हवामान विभागानं व्यक्त केली आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातल्या केज, चिपळूण, गडचिरोली, सांगली तसंच बुलडाणा जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. लातूर शहर आणि परिसरात आज दुपारी पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यातील काही भागातही अवकाळी पावसानं हजेरी लावल्याचं वृत्त आहे. दरम्यान हवामान विभागानं लातूर जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला आहे. त्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.
आगामी दिवसांमध्ये उष्णतेची लाट जाणवू शकते. उष्माघात होऊ नये यासाठी नागरिकांनी प्रतिबंधात्मक उपायांवर भर द्यावा. उष्माघाताची लक्षणं जाणवल्यास तातडीनं रुग्णाच्या शरीराचं तापमान खाली आणण्यासाठी जवळच्या रुग्णालयात उपचार करून घ्यावे, असं आवाहन बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं केलं आहे. उष्माघातावरील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात सज्जता ठेवण्याच्या सूचनाही जिल्हा रुग्णालय प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. दरम्यान मान्सूनपूर्व तयारीसाठी आवश्यक कार्यप्रणालीस यंत्रणेनं सज्ज राहावं, असे निर्देश बीडचे अपर जिल्हाधिकारी डॉ. त्रिगुण कुलकर्णी यांनी आज दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात मान्सूनपूर्व तयारीबाबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव तालुक्यात काल लालवंड इथं मंदिरात प्रसाद खाल्ल्यामुळं 100हून अधिक जणांची प्रकृती बिघडली. स्थानिक रुग्णालयात 18 जणांवर उपचार सुरू आहेत, तर प्रकृती गंभीर झाल्यानं आज 100हून अधिक जणांना नांदेड इथं उपचारासाठी हलवलं आहे. दरम्यान पोलिसांनी पुढील कार्यवाहीसाठी प्रसादाचा नमुना तपासणीसाठी पाठवल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. राष्ट्रीय डेंग्यू दिनाचं औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर इथं आज महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. शहरातील सिडको N8 इथल्या आरोग्य सेवा केंद्रात डेंग्यूविषयक जनजागृतीपर फलक प्रदर्शनही भरवण्यात आलं. याप्रसंगी आरोग्य कर्मचाऱ्यांनी डेंग्यूबाबत दक्षता बाळगण्याची प्रतिज्ञा उपस्थितांना दिली. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शहरं आणि ग्रामीण भागातील फलकांचं सर्वेक्षण करून अनधिकृत धोकादायक असलेले फलकं हटवण्याचं काम तातडीनं करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिल्या. हिंगोली इथं जिल्हाधिकारी कार्यालयात आज मान्सून पूर्वतयारी बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. आगामी मान्सूनमध्ये आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी पूर्वनियोजन करून अधिक सतर्क राहावं तसंच समन्वयानं काम करावं, अशा सूचनाही पापळकर यांनी दिल्या. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व विभागांचे प्रमुख उपस्थित होते. निझामाबाद एक्सप्रेस उद्या मुदखेड ते निझामाबाद दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे, तर निझामाबाद पंढरपूर एक्सप्रेस परवा निझामाबाद मुदखेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. राज्यात काल जळगाव इथं सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. मालेगाव, अकोला, चंद्रपूर, वाशिम इथं तापमान 40 पार होतं. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर इथं 38 अंश सेल्सिअस, धाराशिव इथं 37.8, बीड इथं 37.3 तर परभणी इथं 35.5 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं. भारतीय फुटबॉलपटू सुनील छेत्री यानं आपली निवृत्ती आज समाजमाध्यमाद्वारे जाहीर केली. कोलकात्यात 6 जून रोजी होणारा कुवेतविरुद्धचा तो शेवटचा सामना खेळणार आहे. सुनील छेत्रीनं 2005 साली पाकिस्तानविरोधातल्या सामन्यात आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये पदार्पण केलं होतं. 150 आंतरराष्ट्रीय सामन्यात 94 गोल करण्याची कामगिरी त्याच्या नावावर आहे. सुनील हा क्रिस्तियानो रोनाल्डो आणि लिओनल मेस्सीनंतर जगातला सर्वाधिक गोल करणारा फुटबॉलपटू म्हणून ओळखला जातो. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या चार टप्प्यात देशात 66.95% मतदान, 45 कोटींहून अधिक मतदारांनी बजावला हक्क. घाटकोपर दुर्घटनेतील मृतांची संख्या 16वर, बचाव कार्य पूर्ण. मान्सून 31 मेच्या सुमारास केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. आणि येत्या 2 दिवसात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. बीड, लातूरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.
आकाशवाणी.